जाऊ दे. तर फायनल मित्रांनो, सर्वजण जिकडं तिकडं गेलेले आहेत. आता जवळजवळ संध्याकाळ होत आल्यात, 6 वाजून 31 मिनटं झालेले आहेत. दाजी ताय, तर दाजीनी आणि ताईने पूजाला व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे. बड्डे झाला, मावशी आलती, ते मावस बहीण गेली तिकडं, दाजी गेले, पांडू गेला, पूजा गेली, कृष्णा गेला, सागर गेला, शंभू गेला.
मावशी आणि बहीण आलती.
तर प्रियंकाचं कॉल यायला लागलं, तुम्ही कधी येताय? म्हणलं नाही तर मी येतो. तर आता बराच टायमिंग झाला आहे, तर मी निघालो आता बारामतीला. पोरं पण वाट बघते ते. आणि दाजीने स्पष्ट सांगितलं आता पांडूला, ते काय तसलं थंबनेल टायटल टाकू नको आणि काय असं बोलू नको की बाबा लय त्रास झाला, कटाळाच आला. आताशी कुठं तुमचा लागा परपंच चालू झाला आणि तुला आताशी कटाळा यायला लागला वय. लोक काय म्हणते नाही ह्याच्यावरून असं गैरसमज करतात की बाहेरच काहीतरी तुझं आहे, असं गैरसमज करतात ना. दाजी म्हणलं नाही बोलायचं असं बायकोला. नाही म्हणलं दाजी, ते बोलत असतो. आणि बोलत का नाही, पूजा पण म्हणली ना सकाळी त्या व्हिडिओमध्ये की माझ्या संग ते बोलत नाही. तर मग दाजी म्हणलं का बोलत नाही? नाही म्हणलं हे असंच बोलतोय की म्हणला. मग ऐकणं जेवाय मागतो या हेच करतोय, हे बरोबर नाही गाड्या. आम्ही तुला एवढं मानतो आणि तू असं केल्यावर मग कसं व्हायचं? मग आता सांगितलं समजून. आता निघालोय बघा मी <clears throat> बारामतीला. तर शिट्या आहे इथं, शिट्या दाजी रात्री घर भरून होतं बा. किती जण होते ताई?
सगळी होती.
कोण कोण?
<coughs> पांडुतात्या, पूजा, कृष्णा, पिवड्या, तू, दाजी, बहीण आलेली, सागर, शंभू, ती दुसरं दाजी आलेलं, सगळी होती. घर गच्च भरलं होतं.
काय केलं तुझ्या जेवण?
चिकन.
चिकन
चिकन, भाकरी, चपात्या. ही सगळा वाटा गच्च भरला होता.
चिकन.
पंक्तीने बसली होती, पण व्हिडिओच घेतला नाही.
हां,
बावड्या म्हणला होता घे, पण म्हणलं राहू दे, सगळी बुक्याजल्या ती जेवण वाढू दे पटापटा.
ते रात्र झालती आणि ॲक्च्युली कुणीच कॅमेरा काढला नाही. मी नाही काढला, ह्याने पण नाही काढला, पांडूने नाही काढला आणि पूजाने नाही काढला.
कुणीच नाही.
कारण फक्त ह्याला कारणीभूत लाईट होती, कारण लाईट कोणच दिसत नव्हतं अंधारात,
<laughs>
लाईटच नव्हती तर काय.
हा नाही दाजी?
हम्म.
मग त्यामुळं काही काढला नाही आणि म्हणलं चला जाऊ द्या, आता तुम्हाला रेग्युलर दाखवलं असतं.
त्याच्यामुळंच.
मग दाजी पण इकडे आहेत बघा, दाजी बोलल्यात आता पांडूला.
सांगितलंय आता.
काय काय म्हणलं पांडू मग?
हा म्हणला, काय म्हणत आहे तेव्हा.
दाजी म्हणलं ये म्हणलं तू इकडं जरा त्याला बोलू. ते पूजाने काय केलं दाजी माहिती आहे का?
हम्म.
प्रियंकाला कॉल केला आणि प्रियंकाला म्हणत होती, रडायला लागली.
हम्म.
आणि मी ते ऐकलं बारीक, म्हणलं आईला पूजा का रडते का? मग म्हणायला लागली ती माझ्या संग बोला नाही तर मग माझं मीच हे करते हे ते.
हम्म. मला म्हणलं की बोलतोय म्हणलं.
हा बोलतोय म्हणलं, पण आता ते तुम्हाला बोलतो म्हणणारच की, ती म्हणली बोलत नाही हे ते.
हम्म.
मग काय म्हणलं नको टेन्शन घेऊ म्हणलं. आणि त्या दिवशी तर पूजाला करमत नव्हतं. पूजा म्हणली मला असं वाटत होतं की वारल्या घरी चलत यावं, म्हणजे प्रियंकाकडे येऊ वाटत होतं तिला लय. पण मग मी म्हणलं की यायचं असतं, मग त्याचं काय आहे तेव्हा यायचं, प्रियंकापाशी बसायचं, बोलायचं जरा. कसं आहे, बोलल्याने एकामेकाचा आधार भेटतो, दुःख कमी होतं, विसर पडतो. ना ते एका जागा बसलं तर तीच विचार येऊन येऊन अजून जास्त डिप्रेशनमध्ये जातं ना हो.
मग काय. नाही पण तिने पण केलं पाहिजे ना काहीतरी. पूजेने जरा थोडंसं ऐकलं पाहिजे, केलं पाहिजे. ते बी तर ताप देते.
ताप देते. पांडूने केली की तुमच्याकडे तक्रार?
हम्म.
सांगितलं की तुम्ही पूजाला आता?
सांगितलंय, पण तिने करायला पाहिजे ना. आता मी सांगण्यापेक्षा ती कितीतरी एवढा सारखं सारखं सांगतोय.
ती काय करते डायरेक्ट ती एवढं मोठं नटवलेलं डायरेक्ट साडी उतर आणि मला नाही करायचं, मला नाही येत, मला नाही जमणार, आणि हे माईक हातात देते. मग माणसाला राग येईन का नाही?
लोकांना बघायला आवडतं पांडुतात्या पूजा.
हां, आणि तिचा एक गैरसमज एक झालाय की पूजा काय म्हणली की प्रियंका, ही प्रियंकाने मला सांगितलं, तुला माहिती आहे पूजा काय म्हणली?
काय म्हणले?
आठव नीट. पांडूला काय म्हणली?
नको, जाऊ दे.
काय म्हणली सांग की. ती काय म्हणली सांगतो, तरी पण मी सांगतो काय म्हणली माहिती आहे ते. ती म्हणली, त्याचा राग आला पांडूला, पूजा म्हणली की तुमचं हिडो मी असली तरच चालतात बघ, अशी म्हणली ती. मग मला सांग आधी कोण?
ते तिला कळत नाही ना पूजाला.
ही गैरसमज तिचा किती मोठा आहे सांग.
पांडू तात्या हाय म्हणून आपल्या सगळ्यांचं चलतंय, आपण सगळे हायत.
ती डायरेक्ट म्हणली की मला घेतल्याशिवाय ह्यांचा व्हिडिओ चलत नाही म्हणून तर मला घेते ते. अगं येडे, तसं नसतंय ते. त्याचा असा अर्थ आहे की यूट्यूब फॅमिलीला तिराईक पोरगी पांडव संघ असलेलं बघवत नाही. लोक म्हणतात स्वतःची बायको घे आणि नवरा बायको जोडीच व्हिडिओ बघायला आवडतात.
लगेच कट झाला.
पूजेची नवीन नवीन शिकली, प्रगती झाली, ॲक्टिंग यायला लागली, त्याच यूट्यूब फॅमिली खुश आहे. तशा काय 10 पोरी येत्या, पण 10 पोरींसंग आज चांगली फॅमिली बघते. जेवढी यूट्यूबर बघतात ती चांगले संस्कारी माणसं आहे समजे चांगल्या घरातलेत आणि समजे ऑल फॅमिलीत व्हिडिओ बघण्याजोगे असतात आपले. म्हणून असं काय वाईट वक्त काय नसतं. म्हणून त्यांना वाटतं की बाबा हातात हात घालणं फिरणं ही तिराईक व्यक्ती बरोबर पांडवणी करण्यापेक्षा तीच त्या बायकोबरोबर केलेलं आम्हाला आवडेल, म्हणून जास्त येऊ तिथं येतात. आणि पूजाचा गैरसमज काय होतो की माझ्यामुळं त्यांचे व्हिडिओ चालतात. मग आला पांडूला राग. पांडू मला नक्की तुमच्यामुळं मी का माझ्यामुळं तुम्ही, हेच मला आता कळा नाही का नाही दाजी?
काय
हे चुकीचं आहे ना आता बाबा.
जरा सांगितलं तिला आता समजून जरा सांगितलं व्यवस्थित.
हा.
म्हणजे यूट्यूब फॅमिलीचं असं इच्छा आहे की बाबा भारी वाटतं ना नवरा बायको. आता बघा आमच्या ताईबरोबर दाजीने जर एखादं रील काढली नाचलं तर तुम्हाला भारीच वाटणार. हां, तिरा एक व्यक्ती संग तर हे केलं नाही ना, ती जी एक बघण्याचा दृष्टिकोन आहे ती नजर म्हणजे हीच वाटणार नाही ना, एक रंगच येणार नाही. आयला बघा नवरा बायको किती छान बनवतात, पूजा आणि पांडू किती भारी बनवतात, सोमान प्रियंका किती भारी बनवतात. तेरा एक व्यक्ती असले की म्हणतात हे प्रियंका असते तर अजून भारी वाटलं असतं. मग प्रियंका कशी करते लाजाळू ही ती, आलं जमलं जमलं थोडं थोडं जमलं. दाजीला येत नव्हतं, दाजीला थोडं थोडं जमायला लागलं. पूजा येतं येतं पूजाने बघ की घ्या. मग ही कसं आहे पब्लिकचं एक मन बसलेलं आहे, भारी वाटतं. आणि ते पूजाला घेतलं, ते पूजा तशी म्हणली की बाबा माझ्यामुळं तुमचं हेडव चालतं, आता काय हिच्या पुढं हाणून घ्यावं का <laughs> तशी म्हणली डायरेक्ट. मला सांगत होती आई, म्हणली की बाबा पांडवला त्याचा राग आला की तिलाही भाव खायला, ती म्हणते की मी असल्या हिडवतो तुमचं चालतात. मग प्रियंका म्हणली होय हो पूजा अशी म्हणत होते. काय म्हणलं हुडं आहे ती अजून, तिला कुठं काय कळतंय, होयला होय करायचं असतंय. म्हणून तर पांडू त्या दिवशी व्हिडिओमध्ये म्हणला काय नाही हिला डायरेक्ट मी गावाकडे जातो, माझं मी व्हिडिओ बनवतो आणि कमी पडलं इथला खर्च की सरळ गावाकडे जातो. आणि गावाकडं मग काय तवा आहेच की आपलं खुरपं जिंदाबाद, 200 रुपये हजरी, निघायचं कामाला. दुसऱ्याची माणसं 50 रुपये कमवण्यासाठी 200 कमवण्यासाठी रातून दिवस गाजतात असल्या उन्हाचं. आणि सुखाने आनंदाने आता एवढं आशीर्वादाने तुमच्या येतोय पैसा, तर सुखाने खावाटाना करू वाटाना हिडो दोन दोन अशा गोष्टी होत्या त्या. म्हणून तो पिसळला आणि तो म्हणला की मग असं करतो म्हणला. पण तिला त्याचं काहीच वाटलं नाही. पण त्या दिवशी काय तिला म्हणजे त्याचं काहीच नाही सुख दुःख, ते म्हणत असं काय हे म्हणतात करत नाही. की ते एकदा आनंद बहीण खुरपाय प्रियंकाला त्या दोघींना लाव दाजी.
नाही आता खुरपायचा पुढच्या आठवड्यात ये प्रियंकाला घेऊन.
मग आहे तो तिला पण काम करून लाव वाटतंय लय उन्हात. म्हणजे असं ती काय म्हणते माहिती आहे मला.
आणि पांडूला पण सांगते पूजाला आणून सोड, तू पण आणून सोड प्रियंकाला, आम्ही तिघे जण मिळून खुरपतो बहीण.
नाही नाही, ती त्या दिवशी प्रियंका म्हणली होय हो म्हणली काम कसलं असतं, मी फक्त आई संग लहानपणीच काम केलं, मला कामच नाही, मला लय वाटतंय की दुसऱ्या रानात जावं.
ये म्हणा.
आता काय बाबा हो, मग आता काय करू मित्रांनो माहिती आहे का तुम्हाला, मी ताईचा बहिमुख दाखवतो.
दुसऱ्याच्या नाही आपल्याच रानात ये म्हणा.
प्रियंकाला आणि पूजाला असं उचलतो इकडे आणतो, नाही रातभर कंबर दुखली,
खुरपा मारायचं, दिवसभर खुरपा मारायचं.
दिवसभर खुरपा म्हणली ना
लोकांचं आता खुरपा म्हणायचं.
ही लोकांची ह्यांची ही लावतो. अहो, ही बहिमुग आहे बघितलं का, असा बहिमुग लावला दाजीने. आता हा बहिमुग आहे ना, ही एक पूजाला पात आणि प्रियंकाला पात देतो. खुरपायची दुपारनं जेवापुरतं सुट्टी.
हा तसंच करायचं.
हा.
उन्हात काम करून लावायचं, करायला लावायचं जरा.
आंब्याला तवर आलाय, आंबे पण आलेले आहेत, इकडं पपई आलेले आहेत, इकडं नारळ आहे, ती नारळ आलेले आहेत.
हे तर चाफ्याला फुलं पण आलेली, हे बघा मस्त फुलं आले ते बघा. आणि जांभळं पण हो का, जांभळं पण तुरा आल्या पूर्ण लकडून गेली जांभळ तुरा. आता एवढी जांभळं येतात ना लकडून जाते. काय नाही प्रियंका, हे प्रियंकाला आणि पूजाला इकडं पुढल्या आठवड्यात आणतो. असं तसं सुट्ट्याचं आहे आता 15 दिवस पोरांना.
हा, मग काय तर.
दाजी 2 दिवसात होईल खुरपण
होय होय,
सध्या बघू ना किती खुरपतात ते.
तिघींचे. हा
गावात नाही नुसतं हलवून घ्यायचं ते मोकळं व्हायला ते रान.
फक्त शेंगा ढिल्या करू नाहीत मध्ये बस खालच्या.
फक्त टाइम नाही नाही, टाइम टू टाइम खुरपाय लावायचं, थोड्या वेळ खुरपाय नाही लावायचं. हा.
सकाळ 9ला बाई जातील, 5ला येतील, 2ला जेवाय तेवढंच.
हा.
आणि आधीमध्ये थांबून घाम पुसून जमणार नाही, पोरगी पाजायला सुद्धा चान्स नाही. हा आणि बघू फक्त ह्यांनी शेंगा डिले करू नाही एवढं, नाही तर आई गाडं जायचो आपण काहीतरी करायला. दाजी म्हणायचं ह्या वर्षी शेंगा कसं काय लागला नाही, बियाणंच बरोबर नव्हतं काय की.
व्हायचं नुकसान सगळं.
या अशा त्याला आधी सांग नक्की भुईमुग उपटायचा आहे गावात उपटायचं ती. आणि हे आमचा कुटरा, दाजीने कुटरा पाळला. कुटरा धर काळ्या, म्हणून तर तुला कुटरा म्हणलं, हे तर बांधला. तर
आणि इकडं माझा तो कसं बसलोय.
बरं चला मित्रांनो, बराच टायमिंग झाला आता, ऊन पण खाली उतरलंय आणि बराच टायमिंग झाला, समधी गेली, सुने सुने झाली सारे, बघितलं का. तर आता मी निघतो बारामती माझ्या पिल्लूकडे. असं पिल्लू म्हणलं की आई म्हणती अशी बघते माझ्या, काय म्हणलं अगं, म्हणलं काय नाही काय नाही, लय काय पण म्हणते. आई आली की मजा येते, चेष्टा करा. आई देखता मुदाम बायकोला लाड करायचा, आई नुसतं बघत बसते माझ्याकडे. आई म्हणती तुझं पिल्लू कुठं आहे, हरिण कुठे आहे? म्हणलं आई हरणाने रट्ट खाल्लं, हरण निळं काळं केलं, हरण निळं काळं केलं अगं म्या. आई म्हणली का माघारी बोललं हरण अंगावर.
काय अरे,
आई म्हणली काल पिल्लू होतं आज हरण, निळ उजवा डोळा निळा केला म्हणलं. चलत राहत.
काय नाही करत.
कुठे म्हणलंय म्हणजे तिकडे आहे सोप्या बसली कोपऱ्यात अंधार करून.
आय लय भारी विचारते.
तसलंच आहे तुझं. बरं चला, बराच टायमिंग झाला, निघतो आता मी. चला बाय, भेटूया उद्याच्या नवीन एका व्हिडिओने.